Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचे आणि महत्त्वाची अपडेट आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी जे पात्र आहेत त्यांची यादी आता पोर्टलवरती आलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पात्र आहात किंवा नाही याची सुद्धा संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तब्बल चार हजार कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. पण शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती प्रति हेक्टर पाच हजार रुपये प्रमाणे केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी काही स्टेटमेंट दिलेलं आहे की सव्वीस तारखेपासून म्हणजे येत्या सव्वीस सप्टेंबरपासून प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे दहा हजार रुपयेची रक्कम जे डी बी टी म्हणजे आधार प्रमाणीकरण केलेले आहेत आणि सोयाबीन कापूस अनुदानासाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या सव्वीस तारखेपासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता सरकारनं एक नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे आणि त्या वेबसाईटवरती तुम्ही तुमच्या कापूस सोयाबीन अनुदानाची स्थितीसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्ही आधार प्रमाणीकरण केलं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला आधार क्रमांकाच्या आधारे तुमचं यादीमध्ये नाव आहे का आणि स्थिती काय आहे आणि किती हेक्टरला तुम्हाला या ठिकाणी अनुदान मिळणार आहे याची सुद्धा संपूर्ण माहिती पुढे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर सविस्तर मी तुम्हाला अपडेट आता या ठिकाणी पुढे सांगत आहे.
तर शेतकरी बांधवांनो, ही आहे अधिकृत वेबसाईट सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. होय, या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे H T T P S oblique hash U A T S E agri D P T dot Maha I T dot government dot इनवर. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा ओपन होईल. ओपन झाल्यानंतर या ठिकाणी लॉग इन, डिस्ट्रीब्युशन स्टेटस आणि फार्मर सर्च हे ऑप्शन दाखवतील. याच्यामध्ये आता तुम्हाला लाभार्थी स्थिती पाहायचा असेल तर दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे, डिस्ट्रीब्युशन स्टेटस. याच्यावरती तुम्हाला लाभार्थी स्थिती तुम्हाला पाहता येणार आहे आणि तुमचं नाव या यादीत आहे किंवा नाही या ठिकाणी पाहता येणार आहे. तर कशा प्रकारे पाहायचं ते आपण पाहूया. डिस्ट्रीब्युशन स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर पुढे तुमच्यासमोर असा पेज उघडेल. तर या ठिकाणी तुम्हाला इंटर आधार नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि ॲथेंटिकेशन टाईप तुम्हाला ओ टी पीमार्फत किंवा बायोमेट्रिक अंगठ्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला लाभार्थी स्थिती पाहायची नसेल तर खाली एक सर्च म्हणून एक ऑप्शन आहे. सर्चवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे.
तो टाकल्यानंतर तुम्हाला get O T P for Aadhaar verification या ठिकाणी तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि आधार व्हेरिफिकेशन केल्यानंतर ओ टी पी येईल मोबाईल क्रमांकावरती आणि त्याच्यावरती आल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी टाकायचा आहे आणि सविस्तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा तपशील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती आणि जर तुमच्या यादीमध्ये या ठिकाणी नाव असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी पाच हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. धन्यवाद.